आपल्याला बाह्य 5 ज्ञानेंद्रिय आहेत व त्यातूनच आपला बाहेरच्या जगाशी संबंध येतो. आपण त्या इंद्रियांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारावरच आपली बाहेरच्या जगाची रूपरेषा ठरवतो. आता हजारो वर्षाच्या अनुभवावरून विचारी लोकांची खात्री पटलेली आहे की आपल्या मेंदूला माहिती पुरविणारी केवळ हीच 5 इंद्रिय नाहीत. मेंदूला माहिती मिळवण्यासाठी आणखीही काही साधनं उपलब्ध आहेत. बाहेरच्या जगावर आणखी खिडक्याच आहेत असं म्हणावयास हरकत नाही. या साधनांनी नेहमीच्या पंचेंद्रियांना अशक्य अशी माहिती मेंदूला मिळू शकते. याचा आपल्या पूर्वीच्या ग्रंथात अनेक वेळा उल्लेख आलेला आहे. पाश्चिमात्य तत्वज्ञानात आत्ता आता कुठे त्याला ESP, extra sensory perception या नावाखाली प्रवेश मिळाला आहे. म्हणजेच बाह्येंद्रियांवर मिळालेली अनुभूती असंही आपण म्हणू शकतो. मी आता त्याच्या प्रकाराची, क्रियेची खोलात चर्चा करीत नाही, पण आत्ता तुझ्या अगरबत्त्या लावल्यास त्यात अशी काही रसायने होती की जी आपल्या श्वसनमार्गे शरीरात गेली की मेंदूवर परिणाम होतात. त्यामुळे आपल्या मेंदूच्या या क्रियेशी ESP संबंधित भाग उत्तेजित होतो व काम करू लागतो. तुझा दिव्यदृष्टी तू जे वर्णन केलंस त्यावरून तुझ्या ध्यानात येईल की काही वेळापुरती तुझ्या डोळ्यात किंवा मेंदूत एक नवीन शक्ती उत्पन्न झाली होती. आता सध्याच्या केस संबंधी मी काल थोरातच्या तोंडून सारी हकीकत ऐकली. त्यावेळी काहीच ठरवलं नव्हतं, पण येथे या वरांड्यात पाऊल टाकताच माझ्या ध्यानात आलं की समोरच्या पाटीलच्या खोलीत जरी प्रकाश दिसत असला तरी या प्रकाराचा संबंध पाटीलच्या खोलीशी नाही, तर या थोरातच्या खोलीशी आहे. खोलीत प्रथम पाय टाकताच मला इथल्या वेगळ्या अस्तित्वाची जाणीव झाली. आत येताच प्रथम मी त्या दोघांना सांगितलं, तुम्ही या खोलीत राहू नका. याचं कारण हेच होतं, त्यांना येथे रात्रीच्या वेळी राहू देणं मला सुरक्षित वाटलं नाही, कारण ज्या आपल्या नेहमीच्या जगाबाहेरच्या वाईट शक्ती आहेत त्यांची आणि आपली केव्हा केव्हा गाठ पडते. त्यांचा प्रभावही समुद्राच्या भरती ओहोटीप्रमाणे कमी जास्त होत असतो. पण हा कशाचा परिणाम आहे याचं कोडं कोणालाही उलगडलेलं नाही. त्यापैकी एखादी या खोलीत वावरत असावी अशी मला प्रथम पासून शंका आली. माझी कल्पना होती रात्री 12च्या सुमारास किंवा त्याच्या आधीच मला त्याबद्दल अधिक काही समजेल, पण या ठिकाणची वेळ पहाटेची दिसते. आता आज दुपारी आपल्याला पण विश्रांती घ्यायला पाहिजे, म्हणजे आपल्याला सारी रात्र जागून या खोलीचा बंदोबस्त करता येईल. समर्थांनी आम्ही हे अनेक वचन केवळ शिष्टाचाराने वापरले होते, कारण या बंदोबस्ताच्या कामात माझा किती हातभार लागणार होता याची मला पूर्ण कल्पना होती.
सकाळी 7:30च्या सुमारास पाटील थोरातची जोडी खोलीवर आली. त्यांच्या ताब्यात खोली देऊन आम्ही बाहेर पडलो. बाहेर पडता पडता माझे लक्ष पाटीलच्या खोलीकडे गेले. पण आता बाहेर सर्वत्र इतका प्रकाश झाला होता की त्या खोलीतला तो अनैसर्गिक प्रकाश होता की नव्हता हे सांगणं मुश्किल होतं. श्रीनिवासच्या दारापाशीच मी समर्थांचा निरोप घेतला व घरी आलो. आज ऑफिसला जायचं नाही हे मी कालच ठरवलं होतं, कारण या प्रकरणाचा काय शेवट होतो याकडे माझंही लक्ष मोठ्या उत्सुकतेने लागलं होतं. ऑफिसला मी चिठ्ठी पाठवली व जेवण वगैरे लवकर उरकून दुपारी चांगली 3-4 तास झोप काढली. आता वेळ पडली तर रात्रभर जागायची सुद्धा माझी तयारी होतीच. संध्याकाळी 7 वाजता मी समर्थांच्याकडे गेलो. ते नुकतेच कोठून तरी आले असावेत असं त्यांच्या पोशाखावरून वाटलं. माझी नेहमीची जागा मी घेतली. माझ्या मागोमाग दार लावून समर्थ आत आले. त्यांच्या मोठ्या आराम खुर्चीत बसले. आप्पा, दुपारीच थोरात येऊन गेला माझ्याकडे. मी त्याच्याकडून खोलीची किल्ली मागून घेतली आहे. आपल्याला वाटेल तेव्हा आपण जाऊ. आता तिकडे संध्याकाळी मी जरा चौकशीसाठी जाऊन आलो त्या बाजूला. यापूर्वी थोरातच्या खोलीत कोण कोण राहत होते, काय करीत, पाटीलच्या खोलीत कोण होते वगैरे सर्व मी पाहिलं. थोरातच्या खोलीत मागच्या वर्षी मुजुमदार म्हणून बंगाली विद्यार्थी होता. आता तेथे काय सगळेच विद्यार्थी येतात आणि जातात. जास्त दिवस राहणारं त्यांच्यात कोणीही नसतं. त्यामुळे मागचा तपास लागणंही जरा कठीण होऊन बसलं आहे. भैया असतो त्या दाराशी, पण इतके शेकड्यांनी चेहरे जातात त्याच्या डोळ्यासमोरून की त्याच्याकडून काही माहिती मिळणं अशक्य कोटीतलं आहे. नाही म्हणायला समोरच्या लॉन्ड्रीत मात्र थोडी माहिती मिळाली, कारण बहुतेक विद्यार्थी तेथेच कपडे टाकतात. त्याचा मुलगा बरेच वेळा कपडे खोल्यावर नेऊन पोहोचवतो. त्याला फक्त आठवतो तो मुजुमदार, उंच, किडकिडीत, गोरापान, चष्मा घातलेला, खूप लांब केसांचा. माझ्या डोळ्यासमोर एखादा कवी किंवा लेखक उभा राहिला. बहुतेक करून अतिशय भावनावश असतात ही माणसं. पाटीलच्या खोलीत पूर्वी कोण राहत होतं याची मात्र नशिबाने जरा जास्त माहिती मिळाली. तेथे कोणी चांडक म्हणून गुजराती विद्यार्थी राहत होता, कारण त्याच्या शेजारचा विद्यार्थी अजून तेथेच आहे. तो आता शेवटच्या वर्षाला आहे. या चांडककडे दिवाळीच्या सुट्टीत त्याची बहीण आली होती. ती लग्न झालेली होती, पण दिसायला अगदी नाजूक, लहान खोर होती. वागायला दिसायला अगदी मॉडर्न. कपाळाला कुंकू नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही असली. मला वाटतं ती अविवाहित आहे असा बऱ्याच जणांचा तिच्याबद्दल गैरसमज झाला होता. कारण एका दिवशी चांडकनं त्याच्या मेहुण्यांना आणून जवळच्या मित्रांची ओळख करून दिली, तेव्हा त्यांना चांगलाच धक्का बसला.
ती बोलण्या चालण्यातही अगदी मोकळी असायची. त्यामुळे लोक तिच्याकडे जरा जास्तच ओढले जात असत. तिच्या स्वभावाबद्दल मी काही सांगू शकत नाही, पण पुष्कळ स्त्रिया आपल्या रूपाचा असा जरासा दुरुपयोग करीत असाव्यात. एवढं बोलून बराच वेळ समर्थ गप्प बसले व मग त्यांनी एक मोठा उसासा टाकला. मानवी आयुष्यात या गोष्टी कितीही वेळा घडल्या तरी त्यातील दुःख, आर्तता कमी होत नाही. ज्या अनेकांना चांडकच्या बहिणीचे यजमान पाहून धक्का बसला त्यापैकीच हा मुजुमदार एक. रात्री एकटाच हा खोलीत असायचा, कारण त्याच्या आजूबाजूला त्याचे कोणी मित्र असावेतसे वाटत नाही. डोक्यातले विचार असह्य होऊन त्याने एका शेवट केला जीवनाचा. तेवढं मात्र भैयाला आणि समोरच्या लोकांना आठवतं, कारण त्याच रात्री चांडकच्या खोलीत सगळेच बराच वेळ जागत होते. गप्पा, विनोद, पत्ते, खेळ, रेकॉर्ड्स, गाणी, नकला वगैरे कार्यक्रम बराच उशिरापर्यंत चालू होता. त्यामुळे सकाळी लवकर जाग आली नाही ती कोणालाच. सकाळी 10चे सुमारास जेव्हा मुजुमदारच्या खोलीचे दार आतून बंद दिसले तेव्हा लोकांनी दार उघडण्याचा प्रयत्न केला, पण दार आतून बंद होतं. मग भैयाला बोलावून दार फोडलं. तो आत हा देखावा. मुजुमदार गळफास लावून लोंबकळत होता. कोपऱ्यात आणि टेबलावर एक चिठ्ठी ठेवली होती. पोलीस रेकॉर्डमध्ये मला बाकीची माहिती लवकर समजली. त्या चिठ्ठीत इतर बरंच होतं, पण मुख्य गोष्ट ही होती की या एकटेपणाला कंटाळून मी या जगाचा निरोप घेत आहे. लोकांना महत्त्व पटविण्याचा केवढा निष्फळ प्रयत्न. रात्री 11चे सुमारास त्यांनी ही गोष्ट केली असावी. त्यानंतर जवळजवळ 12 तास ते शव त्याच अवस्थेत होतं. अगदी शेवटच्या क्षणी त्याचे लक्ष समोरच्या खोलीवर असेल. दार बंद असलं तरी आतला झगझगीत प्रकाश त्याच्या डोळ्यांना निखाऱ्यासारखा जाळत असला पाहिजे, कारण आत चांडकची बहीण, तिचा नवरा, मित्र सारे मजेत होते. या शेवटच्या असह्य यातनेच्या वेळी पार्थिव सृष्टीत काय फेरबदल होतात कोणी सांगावं. आपल्या जगाचं दार उघडून हा जीव जात असतो, पण बाहेर काय आहे? त्या उघड्या दाराचा फायदा घेऊन काहीतरी आपल्या जगात शिरलं तर? त्या नुकत्याच रिकाम्या झालेल्या कलेवरात हे काहीतरी जरा वेळ वास करून राहिलं असेल. त्या वटारलेल्या डोळ्यातून काहीतरी समोरच्या झगझगत्या प्रकाशाकडे पाहत राहिलं असेल. थांबा हो समर्थ, त्यांचं ते बोल न ऐकून मी एकदम म्हणालो, कारण त्यांनी आपल्या बोलण्याने माझ्या डोळ्यांसमोर अगदी तो देखावा उभा केला होता. विशेषतः काल रात्री मी ती अस्पष्ट आकृती पाहिलेली असल्याने माझ्यावर आणखीच परिणाम झाला. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. आप्पा, एक गोष्ट तुझ्या ध्यानात आली नाही. या बाहेरच्या प्रकृतीशी वास्तविक आपलं जग कायमचं निगडीत झालेलं आहे. जसे आपल्याला या हवेत हजारो प्रकारचे जंतू आहेत, पण आपण त्यांच्या पातळीत गेल्याशिवाय ते आपल्याला दिसत नाहीत. त्याचप्रमाणे आपण या प्रकृतींच्या पातळीला गेल्याशिवाय ते आपल्याला दिसत नाहीत व आपल्यावर परिणाम करीत नाहीत. आता यावेळी या लोकांना हा दिवा का दिसू लागला? माझ्या मताने एक उत्तर असं असू शकेल की दिवा त्या खोलीतून कायमचा दिसत असेल, पण समोरच्या खोलीत कोण आहे, दिवा इतका का जाळतो याची त्या जागेत कोण चौकशी करणार? पाटील व थोरात एकत्र आले तेव्हाच ही गोष्ट सगळ्यांच्या ध्यानात आली. किंवा दुसरं असं असू शकेल की आपण काल चर्चा केलेल्या ESPच्या शक्ती काही काही लोकांच्यात जन्मतःच असतात. त्यांना या अदृश्य गोष्टी साहजिकपणे दिसतात. त्यासाठी मेंदूला अगर मनाला खास रीतीने उत्तेजित करावं लागत नाही. पण या शक्तीच्या बाबतीत नेहमीच नियम थोडेच लागू पडणार. तुम्ही डोळ्यांनी एखादी वस्तू पाहिली तर परिणाम डोळ्यांवर होतो, त्या वस्तूवर नाही. तुम्ही कानांनी एखादा घंटा नाद ऐकलात तर परिणाम कानावर होतो, घंटेवर नाही. पण हे झालं आपल्या रोजच्या व्यवहारातील नियम. येथे ते लागू पडत नसले तर या वेगळ्या जगात एखाद्याने एखादी घटना पाहिली तर तिचा परिणाम उभय पक्षांवर होत असेल, कोणी सांगावं? रोजचं उदाहरण घ्यायचं म्हणजे तू लांबची पाटी वाचलीस तर पाटीवर परिणाम होईल, ती अधिक अधिक स्पष्ट दिसू लागेल किंवा तुझ्या जवळ येऊ लागेल. थोरात पाटील यापैकी एखाद्याच्या अंगात ही शक्ती असेल तर त्याला त्यावेळचा तो रात्रीचा प्रकाश समोर दिसू लागेल, पण त्याच्या त्या दिव्य नजरेच्या परिणामाने तो प्रकाश प्रत्यक्षच अस्तित्वात येईल आणि इतरांनाही दिसू लागेल. याचीच मला धास्ती वाटली, कारण ते जर जास्त वेळ त्या खोलीत राहिले असते तर त्या रात्री त्यांना त्या खोलीत आणखी काही दिसलं असतं. आता या प्रकृती म्हणजे शिलगावलेल्या काडीसारख्या असतात. एकदा पेटवल्या की त्या जळत राहतात, जोपर्यंत त्यांना हवा मिळते तोपर्यंत. त्या खोलीत ती आकृती आता उपस्थित झाली आहे आणि तिथेच आहे.
काल अगरबत्तीमुळे तुझे मन योग्य प्रकारे जरासे उत्तेजित होताच तुला ती दिसली. समर्थांच्या बोलण्याचा सर्व अर्थ ध्यानात यायला मला बराच वेळ लागला. शेवटी मी त्यांना विचारलं, मग समर्थ, यावर आता उपाय काय? का तुम्ही त्यांना कायमचीच खोली सोडायला सांगणार आहात? अप्पा, प्रथम मला वाटलं 2-3 दिवस तरी ते बाहेर राहिले तरी ही शक्ती आपोआप कमी होईल, पण त्याची खात्री नाही. कारण या गोष्टी केव्हा घडतात याला आपण काहीच नियम घालू शकत नाही. आज रात्री एक प्रयोग करण्याचा माझा विचार आहे. तो जर यशस्वी झाला तर मग काहीच करण्याची जरुरी नाही, पण जर अयशस्वी झाला तर मात्र या दोघांना दोन्ही खोल्या सोडून जा म्हणून सांगण्याची पाळी माझ्यावर येणार आहे. संध्याकाळी 9च्या सुमारास समर्थांनी पुन्हा एकदा स्नान केलं. त्यांच्या आसनावर ते बराच वेळ डोळे मिटवून बसले होते. मग त्यांनी त्यांचं मोठं कपाट उघडलं व त्यातील 2 पावडरच्या कुप्प्या बरोबर घेतल्या आणि त्यांच्या नेहमीच्या पिशवीत काही विशिष्ट प्रकारच्या अगरबत्त्या टाकल्या. आम्ही 10च्या सुमारास श्रीनिवासपाशी पोहोचलो आणि वरती गेलो. काल मला थोरातच्या खोलीची काही शंकासुद्धा नव्हती, तेव्हा मी अगदी निश्चिंत मनानं वर गेलो होतो. पण आता मात्र माझी पुढे जाण्याची छाती होईना. वरच्या व्हरांड्यात येताच प्रथम माझं लक्ष समोरच्या खोलीकडे गेलं. तेथे कालच्यासारखाच प्रकाश होता, किंबहुना काकणभर जास्तच प्रखर वाटला. समर्थांचे म्हणणं खरं असलं तर त्यात काहीतरीचे अस्तित्व आज जास्तच जवळच्या पातळीत पोहोचलं असलं पाहिजे. थोरातची खोली आम्ही उघडली व दिवा लावला. माझं लक्ष झटकन कालच्या कोपऱ्याकडे गेलं. तो अगदी रिकामा पाहूनच मला जास्त आश्चर्य वाटलं. माझ्या नजरेकडे बघून समर्थ हसले व म्हणाले, तुझ्या नीट ध्यानात आलं नाही आप्पा अजून. आता येथे काहीही नाही. त्यांनी आपली लांब वेताची छडी सब दिशी त्या कोपऱ्यात फिरवली. एकदा, दोनदा, तीनदा. ती कशालाही अडली नाही. दरवेळी मी मात्र अंग चुरीत होतो. इतका माझ्या मनावर कालच्या दृश्याचा परिणाम झाला होता. आप्पा, मी आता झोपणार आहे 2 वाजेपर्यंत. तुला झोप लागली तर पहा, मी 2च्या सुमारास तुला जागा करीन. बहुतेक झोप येणार नाही तुला. जागलास तरी मनात काही ना काही येईलच. त्याचं काही वाईट वाटून घेऊ नकोस हं. माझी खात्री आहे की काय व्हायचं ते पहाटेच्या सुमारास होईल. एकदा मला वाटलं त्यांना सांगावं की झोपू नका, पण ते अगदीच भ्याडपणाचं दिसलं असतं, म्हणून मी काहीच बोललो नाही. समर्थ खरोखरच त्यांच्या शब्दाप्रमाणे कॉटवर झोपी गेले व मी कालच्याप्रमाणे एक उशी भिंतीला लावून तेथे मुक्काम ठोकला.
समर्थांनी जरी कितीही आश्वासनं दिलेली होती तरी माझ्या जीवाला मुळीच स्वस्थता नव्हती. दर 10-15 सेकंदांनी माझी नजर त्या कोपऱ्याकडे जाई. मध्ये एक दोनदा मला एक डुलकी आली, पण त्यातून मी इतक्या जोरानं दचकून जागा झालो की त्यापेक्षा एरझार घालून जागं राहणं बरं असंच मी ठरवलं. बरोबर 2 वाजता मी समर्थांना हात लावताच त्यांनी डोळे उघडले. कालच्याप्रमाणे आजही आम्ही दोघांनी प्रथम गरम कॉफी घेतली व मग समर्थ त्यांच्या तयारीला लागले. त्यांनी त्यांच्या बाटल्यातली भस्माची पावडर काढून 2 कागदावर घेतली व त्यांच्या पिशवीतील अगरबत्त्या काढून त्यापैकी बराच विचार करून 4 निवडल्या. त्यात मी काल लावल्यापैकी 2 होत्या आणि अगदी लाल भडक रंगाच्या 2 होत्या. सर्व अगरबत्त्यांवर खालच्या चोईटीच्या वर सुमारे 1 इंचावर दोरा गुंडाळलेला होता. त्यानंतर त्यांनी कोपऱ्यात ज्या ठिकाणी मला ती आकृती दिसली होती एक अगदी गुळगुळीत फळी ठेवली व त्यावर त्यांच्या पिशवीतून काढलेला एक चांदीचा रूळ उभा केला. उभा करावयाच्या आधी मी तो पाहिला तर तो एक अष्टमांश इंच व्यासाचा होता. त्याचा तळवा किंचित गोल होता. वरच्या तोंडाला आटे होते. त्यानंतर त्यांनी खिशातून एक चांदीचे घुंगरू काढले. हे घुंगरू एका चांदीच्या फ्रेममध्ये बसविले होते. त्या फ्रेमखाली आटे असलेली सीट होती. ते घुंगरू त्यांनी अलगद रुळाच्या वरच्या टोकाला बसवले. तो रूळ त्यांनी फळीच्या मध्यभागी उभा केला. समर्थ स्वतः चांगले 4-5 पावले मागे सरले. त्यांनी हलकेच फुंकर घातली. घुंगराचा तोल इतका नाजूक होता की त्या फुंकरीनं सुद्धा त्यातून बारीक किन किन असा आवाज आला. मग त्यांनी दारावर व खिडक्यांवर चादरीचे जाड पडदे टाकले. आता खोली पूर्णपणे हवा बंद झाली होती. त्यांनी घड्याळाकडे पाहिले तर 2:30 वाजत आले होते. मला समर्थ म्हणाले, आप्पा, आता आपण अर्धा तासभर तरी मनाला व डोळ्याला पूर्ण विश्रांती देऊ व मन शांत करू. त्याशिवाय आपली सर्व शक्ती आपल्याला ऐनवेळी एकवटता येणार नाही. कारण इतर तात्विक वाद काहीही असले तरी शेवटी हा सामना चांगला व वाईट अशा दोन शक्तींमध्येच असतो आणि शेवटी आपल्याला त्यात वैयक्तिकरित्या भाग घेऊन या दुष्ट शक्तीला तोंड द्यायचे आहे. आता तुमची सारी तयारी झाली समर्थ. मला यातलं काही समजावून सांगता का? मी मघापासून सर्व पाहत आहे, पण मला त्याचा अर्थबोध झालेला नाही. मात्र आता तुम्हाला योग्य वाटत असल्यासच सांगा. आप्पा, सांगतो ना. आता मी ही जी फळीची योजना केली आहे ती तेथे होणाऱ्या वस्तूच्या आगमनाची, अस्तित्वाची आपल्याला सूचना देण्यासाठी आहे. आपण आता या अगरबत्त्या पेटवल्या की आपल्या अंतर्मनाला ती आकृती दिसू लागेल. सुरुवातीला ती केवळ काल्पनिक भासात्मक रूपातच असणार, पण आपल्या त्या विशेष दृष्टीचा आपण तिच्यावर प्रभाव पाडून तिला या खऱ्या सत्यतेच्या जगात आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
आता काही वेळा या प्रकृती आपल्या जगात संचारासाठी अगदी उत्सुक असतात, तर पुष्कळ वेळा त्या आपल्या प्रयत्नाशिवायच प्रविष्ट होतात. पण काही वेळा ह्यांना अक्षरशः ओढून आणावं लागतं. आप्पा, पाहू कशी वेळ येते इथे. आपल्या या प्रयत्नांना थोडे जरी यश येऊ लागले तरी तेथील हवा जड होऊ लागेल, घनता वाढू लागेल. ते आपल्याला चांदीच्या घुंगरावरून समजेल. तेथील हवेतल्या बारीक सारीक हालचालीसुद्धा आपल्याला कळतील. चांदी, शुद्ध चांदी हा असा धातू आहे की तो त्यांना बिघडवता येत नाही. हा प्रयोग आणखी जरा यशस्वी झाला की चांदीचा रूळ हलू लागेल व खाली पडेल. मग अशी वेळ येईल की आपल्याला सर्व प्रत्यक्षच दिसेल. आता तुझ्याकडे काम एवढं की आधी काळ्या अगरबत्त्या लावायच्या व त्यानंतर तांबड्या लावायच्या. खाली गुंडाळलेल्या दोऱ्यापर्यंत जळत आली की ताबडतोब दुसरी लाव, त्यात खंड पडू देऊ नकोस. समर्थ जरी शांत बसले असले तरी त्यांच्या बसण्यात एक प्रकारची धास्ती होती. माझ्याकडे व आमच्या बोलण्यात त्यांचे अर्धवटच लक्ष असावे असं वाटत होतं. बाकीचं लक्ष दुसऱ्या कशावर तरी असावं असं दिसत होतं. सुमारे 3:30 वाजता ते एकदम ताठ उठून बसले व एवढंच म्हणाले, हं, आता. त्यांच्या सांगण्याप्रमाणे मी काळी अगरबत्ती पेटवली. मला कबूल केलं पाहिजे की सर्व विवेचनानंतर प्रत्यक्ष वेळ आली तेव्हा माझे हात चांगले कापत होते. पेटवून मी अगरबत्ती घरात उभी केली. फळीपासून सुमारे 5 फुटावर समर्थ आसन घालून बसले होते. मला मात्र त्यांनी खुर्चीवरच बसण्याची खूण केली. बघता बघता अगरबत्तीचा गंध दरवळला व खोली धुरानं भरून गेली. आज समर्थांनी मोठा दिवा तसाच जळत ठेवला होता. सारं लक्ष एकटवून मी त्या कोपऱ्याकडे पाहत होतो. फळीवर उभा असलेला चांदीचा रूळ व त्यावरचे घुंगरू यावरून मी माझी नजर क्षणभरही ढळू देत नव्हतो. खोलीत व बाहेर इतकी शांतता पसरली होती की माझ्या छातीचे ठोके मला ऐकू येत होते. पहिली अगरबत्ती संपत आली. घड्याळाकडे माझे लक्ष नव्हतंच. जळत जळत अगरबत्ती दोऱ्यापाशी येताच मी दुसरी पेटवून तिच्या जागी लावली. खोली हवा बंद असल्यानं धूर वाढत होता. चांदीच्या रुळावरची चमक या धुराने जरा कमी झाल्यासारखी मला वाटली. दुसरी अगरबत्ती सुमारे 1/3 जळत आली होती. आम्ही अगदी निश्चल बसलो होतो. समर्थांचा हा प्रयोग यशस्वी होणार याची आता माझ्या मनात थोडीशी शंका आणि किन किन घुंगराचा तो बारीक आवाज मला एखाद्या तोफेच्या आवाजासारखा वाटला. मी जागच्या जागी अगदी ताठ बसलो. तेथे काय घडत आहे या नुसत्या कल्पनेने माझ्या अंगावर काटा उभा राहिला. किन किन एकामागून एक सारखा येऊ लागला. त्याची किंचित हालचालही मला दिसू लागली, पण बाकी निदान मला तरी काही दिसत नव्हतं. केवळ आमच्या श्वासाने हवेत तरंगणारी धूम्रवलये दिसत होती. दुसरी अगरबत्ती खुणेपर्यंत येताच मी लाल अगरबत्ती लावून परत त्या जागी ठेवली.
घुंगराचा आवाज आता एकसारखा येत होता. एकदा तर चांदीचा रूळही हल्ल्यासारखा मला वाटला. आणि मग त्या धूसर हवेत मला कालची आकृती परत दिसू लागली. प्रथम अगदी अस्पष्ट दिसते न दिसतेशी, पण मग त्यात हळूहळू स्पष्टता येऊ लागली. खन असा आवाज करून चांदीचा रूळ फळीवर पडला. ती आकृती क्षणाक्षणाला अधिकाधिक स्पष्ट होऊ लागली. मी एक क्षण मात्र माझी नजर तिच्यावरून समर्थांच्यावर टाकली. त्यांचे डोळे त्या आकृतीवर इतक्या तीव्रतेने खिळले होते की त्यांना जोडणारा दुवासुद्धा माझ्या कल्पनेत मला दिसला. मग माझ्या ध्यानात आलं की या प्रकृतीला समर्थ आपल्या जगात ओढून घेण्याचा प्रयत्न करीत आहेत. त्यात आपण त्यांना सहाय्य करावयास पाहिजे. चौथी अगरबत्ती मी पेटवली व माझी नजर त्या लोंबकळणाऱ्या स्वतःभोवती फिरणाऱ्या आकृतीवर स्थिर केली. आपल्या या नजरेचा परिणाम त्याच्यावर कसा करावयाचा याची मला काहीच कल्पना नव्हती. पण समर्थांनी सांगितलेल्या पद्धतीनं मी मन एकाग्र करून त्या काहीतरी त्याला केवळ मानसिक शक्तीने माझ्याकडे ओढण्याचा प्रयत्न केला आणि फास विहिरीत टाकून वर खेचताना कशात तरी अडकला की तसा हाताला हिसका बसतो तसा माझ्या मनाला बसला. मी टाकलेला हा गळ आता कशात तरी अडकला होता आणि आता तो खेचून आणायचं काम बाकी होतं. क्षणाक्षणाला त्या आकृतीत अधिक स्पष्टपणा आला, रेखीवपणा आला. चुरगळलेला व घामाने भिजलेला नाईट शर्ट व पायजामा, घट्ट आवळलेल्या मुठी, एका बाजूला कललेली मान, सुजून लाल व न ओळखता येण्यासारखा झालेला चेहरा, त्यावरचे घामाचे ओथंबलेले केस, त्यावरची पिवळी दोरी, माझ्या शरीरातला कण नि कण बारीक तंतू बांधून ते त्या स्वतःभोवती फिरणाऱ्या वस्तूला बांधले आहे असं मला वाटत होतं. एवढ्या सर्व वेळात समर्थांनी आता प्रथम हालचाल केली. त्यांनी त्यांच्या समोर कुपीतील पावडरी ठेवल्या होत्या. त्यातील एक कागद उचलला व ती सर्व पावडर त्या लोंबकळणाऱ्या आकृतीवर फेकली. माझ्या मनावरचा सर्व ताण एकदम नाहीसा झाला. मोठे ओझे उतरल्यानंतर एकदम हलकेपणा यावा तसं मला झालं. आता समर्थ अगदी हळू आवाजात म्हणाले, आता या पावडरच्या साहाय्याने मी ती अर्धवट प्रतिमा बंदिस्त करून ठेवली आहे. त्या बाहेरच्या काहीतरीने त्या रात्री आपल्या जगात या मोकळ्या शरीरात प्रवेश मिळवला. त्याला आपण आता येथे आणलं आहे. आता ही वेळ आपल्या परीक्षेची आहे, कारण या वस्तूचा नाश करण्याची शक्ती आता आपल्या हातात आली आहे. पण याच वेळी या प्रकृती नाना तऱ्हेची आमिषे दाखवतात, आश्वासनं देतात, फसविण्याचा प्रयत्न करतात, काही करून या सापळ्यातून सुटण्याची धडपड करतात. त्यावेळी मन फार कठीण व निश्चयी ठेवलं पाहिजे. ही लाल अगरबत्ती संपत आली की शेवटच्या क्षणाला मी याचा नाश करणार आहे. तोपर्यंत तुझे मन माझ्या मागे माझ्या मदतीला राहू दे. कोणत्याही आश्वासनाला बळी पडू नकोस.
मला वाटलं होतं की भीतीची मर्यादा मी गाठली, पण माझ्यापुढे आणखी वाढून ठेवलं होतं. कारण समर्थांचे शब्द संपतात न संपतात तो ती आकृती फिरता फिरता माझ्याकडे तोंड करून थांबली व माझ्याशी बोलू लागली. हा आवाज मी प्रत्यक्ष माझ्या कानांनी ऐकला की मला माझ्या अंतर्मनातून ऐकू आला मला काहीच कळत नाही, पण शब्द अगदी स्पष्ट, आर्जवाचे, काकुळतीचे, विनवणीचे, सर्वस्वाच्या भीतीचे. तू कशाला या वेड्याच्या नादी लागतोस? मी तुला वाटेल ती शक्ती देईन. तुझ्या हाती पैसा येईल, सत्ता येईल, तुला मन मानेल तशी चैन करता येईल. खाणं पिणं ऐट चैन स्त्रिया. माझ्या मनातली तुच्छतेची लाटही त्याच्यापर्यंत जाऊन भेटली, कारण आता नकली मानभावी गोडवा नाहीसा होऊन त्या आवाजाने आपलं नेहमीचं खरं, कर्कश, तामसी, क्रूर, घमेंडखोर रूप घेतलं होतं. याद राख, माझ्या वाटेला गेलास तर तुला एखाद्या किड्यासारखा चिरडून टाकीन. जर मला संधी मिळाली तर तुझा असा छळ करीन की रोज माझे पाय धरून विनवणी करशील की मला मृत्यू दे, मला यातून सोडव. पण त्या धमक्याही अर्धवटच राहिल्या. लाल अगरबत्ती त्या दोऱ्यापासून तसूभर अंतरावर जळत येताच समर्थांनी पावडरचा दुसरा कागद उचलला व अत्यंत गंभीर चेहऱ्यानं त्या आकृतीवरती पावडर टाकली. एक क्षणभरच त्या मृत चेहऱ्यावर अत्यंत भयानक तामसी भेसूर असे भाव दिसले आणि त्याच क्षणी त्या सर्व प्रतिमेत एक प्रकारची अस्पष्टता येऊ लागली. सूर्योदयानंतर धुके जसे बघता बघता हवेत विरून जाते त्याप्रमाणे ती आकृती आमच्या डोळ्यासमोर बघता बघता हवेत विरून गेली. त्या जागी काहीही राहिलं नाही. माझ्या मनाला एकदम प्रसन्नपणा आला. मी प्रत्यक्षात काहीही केलं नव्हतं, तरीही एखाद्या महान कार्यात भाग घेतल्याची भावना माझ्या मनात भरून राहिली होती. समर्थांनी चांदीचा रूळ उचलला, त्यातील घुंगरू काढून खिशात टाकले आणि दारावरचे खिडक्यांवरचे पडदे सोडून टाकले. दार सताड उघडलं. आप्पा, ते पहा समोर, समर्थ एकदम म्हणाले. त्यांच्या आवाजात विजय होता. मी येऊन त्यांच्याजवळ दारापाशी उभा राहिलो व समोर पाहिलं. पाटीलच्या खोलीतला दिवा विझला होता. तेथे नेहमीप्रमाणे अंधार होता. दुसऱ्या दिवशी सकाळी थोरात समर्थांकडे आला. त्याला किल्ली देताना समर्थ म्हणाले, काही नाही आता तिथं विचित्र. तुम्ही दोघेजण अगदी निश्चिंतपणे राहा तिथे. जरा वेळानं ते म्हणाले, आणि हं, असं करा, तुमचे घरचे पत्तेही देऊन ठेवा माझ्याजवळ. मी एखाद्या वेळी या संबंधी लिहिलं तर एखाद्या वेळी तुमची जरुरी लागेल. थोरात त्यांचा निरोप घेऊन गेल्यावर समर्थ म्हणाले, त्यांच्यापैकी कोणाच्या तरी एकाच्या अंगात ही शक्ती चांगल्या प्रमाणात आहे. अशा तऱ्हेची माणसं दुर्मिळ असतात. जेव्हा मला आढळतात तेव्हा तेव्हा मी त्यांचे नाव निशिवार टिपण करून ठेवतो. कालच्या प्रसंगाचं मी त्यांना स्पष्टीकरण विचारलं तेव्हा समर्थ म्हणाले, अप्पा, नक्की कोण होतं ते मीही सांगू शकत नाही आणि समजलं तरी त्याचं रंग, रूप, प्रवृत्ती एवढं कळण्यापर्यंत तुझी प्रगती झाली आहे की नाही याची मला खात्री नाही. पण मागच्या अनुभवाच्या मानाने कालचा प्रकार सौम्य होता. सौम्य? मी एकदम म्हणालो. होय, तुलनेने सौम्यच, समर्थ म्हणाले. नातूंच्या आगारातला प्रसंग मी कधी सांगितला आहे का तुला? तिथे माझीही अगदी कठीण अवस्था झाली होती. सांगेन कधीतरी. त्या मानाने आपलं कालचं काम सुरळीत व लवकर झालं. नातूंच्या आगारात मी नव्हतो याचे मी देवाजवळ आभार मानले. नमस्कार मित्रांनो, मी नागसेन. सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची ही कथा होती असला प्रकाश नको. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.